मंगलगेट येथे शिवसेनेच्या वतीने मोफत नेत्र तपासणी आणि नंबरचे चष्मे वाटपाचे शिबिराचे आयोजन. शिवसेना पक्षप्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण या युक्तीप्रमाणे अहमदनगर येथील शिवसेनेचे कार्य स्वर्गीय हिंदू धर्मरक्षक आमदार अनिल भैया राठोड यांच्या शिकवणीप्रमाणे अहमदनगरचे शिवसैनिक कार्यरत आहेत. रविवारी 18 ऑगस्ट रोजी दुपारी 5 वाजता मंगलगेट या ठिकाणी युवा सेनेचे विक्रम राठोड, नगरसेवक योगीराज गाडे, थोरात I care आणि अंजली चष्मावाला यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि चष्मे वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शिबिरातील सहभागी झालेल्या रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आलं. परिसरातील 1000 ते 2000 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक दत्ता जाधव, नगरसेवक दीपक खैरे, माजी गटनेते संजय शेंडगे, शिवसेनेचे शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक दत्ता जाधव, नगरसेवक गणेश खैरे, माजी गटनेते संजय शेंडगे, मंगलगेट शिवसेना शाखेचे मुन्ना भिंगारदिवे, अरुण झेंडे, सुनील क्षेत्रे, रामदास फुले आणि शिवसैनिक उपस्थित होते.
वाटपचं शिबिर आज इथं आयोजन केलेलं आहे. आपण पाहिलं की गेल्या 25-30 वर्षापासून नेहमी अनिल भैया राठोड साहेब हे देखील वेगवेगळे आरोग्याचे शिबिर असतील, नेत्र तपासणीचे शिबिर असतील, अख्ख्या शहराभरात जनतेच्या आरोग्यासाठी घ्यायचे. आणि खरं तर आपण पाहिलं तर आज माणूस एवढं जीवनात व्यस्त झालेला आहे की धावपळीच्या मागं की आपल्या शरीराकडे लक्ष द्यायला विसरतो आणि फक्त शरीर नाही तर आपलं दृष्टी पण जे आहे त्याच्याकडेही आज लक्ष द्यायला त्याला वेळ नाही. आज आपण जे आपण हे जग पाहतो, जे आपल्या दृष्टीतून आपण हे जग पाहतो, ते जे आपण ह्या जग पाहतोय आपल्या डोळ्यातून, पण आपला डोळा आपल्या मेंदूला मेसेज पाठवतो की आपण काय पाहतो आणि त्या हिशोबाने मग आपण आपल्या प्रत्येक जीवनात निर्णय घेतो. तर एक ह्या दृष्टीचं किती महत्त्व आहे आयुष्यात हे आपण बघितलं आहे. आणि दुसरा विषय की 5-6 वर्षापूर्वी ज्यावेळेस अनिल भैया राठोड साहेब यांच्या माध्यमातून आम्ही शिबिर घ्यायचो, ते 100मधून 10, 15, 20 लोकांना चष्मे लागायचे. आज 100पैकी 97-98 लोकांना चष्मे लागत आहे. लोकांची लाईफस्टाईल बदललेली आहे. या बदललेल्या लाईफस्टाईलमुळं, मोबाईल, लॅपटॉप या सगळ्या गोष्टींमुळं लहान वयोगट असू ते वयस्कर लोकांपर्यंत या सर्वांना डोळ्याच्या चष्म्याला नंबर लागत आहे, डोळ्याला चष्म्याचा नंबर लागत आहे. म्हणून आपण पाहिलं की लोक आपल्या नेत्र डोळ्याच्या आरोग्याकडे देखील दुर्लक्ष करीत आहेत. म्हणून आमचा हा प्रमुख उद्देश होता की लोकांना हे आरोग्याच्या बाबतीत आपल्या डोळे तपासता आले पाहिजे. आणि दुसरा विषय, आज ही तपासणी जरी आपण केलेली तर नगर शहरात ज्यावेळेस आपण जातो तर कमीत कमी 300 रुपये फक्त OPD fee आहे. 300 ते 600 रुपये फक्त डोळे तपासायला जातात. याच्या जेणेकरून ज्यामुळं सामान्य लोक डोळे तपासायला जात नाहीत. म्हणून ह्या माध्यमातून असा उद्देश आहे की खालच्या सर्व जनतेपर्यंत ही शिबिर, ही योजना गेली पाहिजे, कारण की त्यांना मोफतमध्ये आपले दृष्टी, डोळे तपासता येतील. हेच आमचा प्रमुख उद्देश होता. मी इथल्या शिवसैनिकांचे आभार मानतो की त्यांनी पुढाकार घेऊन इथं एक शिबिर आयोजन केलं आणि एक चांगला प्रतिसाद इथं मिळालेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोणाकडे?
जाऊ ना, किती वाजता येतो?
जय महाराष्ट्र. आज
आम्ही इथं मंगल
युवासेना सहसचिव विक्रम भैया राठोड व नगरसेवक योगीराजजी गाडे तसेच अंजली चष्मेवाला व भरत I clinic यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या प्रभाग क्रमांक 10मध्ये आज नेत्र तपासणी व मोफत चष्मा वाटपाचे शिबिर या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आत्ता गोरगरीब, जसं गाडे सरांनी सांगितलं की ही शिवसेनेची कायम ही स्टँडर्डशी राहिलेली की 80% समाजकारण, 20% राजकारण. ह्याच पावलावर, भैयांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही इथून पुढच्या काळामध्ये असंच काम करत राहणार, लोक उपयोगी. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवसेनेच्या वतीने, मंगलगेट शाखेच्या वतीने या ठिकाणी लोकांच्या, रुग्णांच्या जो डोळ्याचा कॅम्प आम्ही लावलेला आहे, म्हणजे मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मा वाटप, हा जो काही संकल्प नगर शहरातील लोकांसाठी शिवसेनेच्या माध्यमातून गेलेला आहे. खरं तर भगवा सप्त्याच्या माध्यमातून विविध उपक्रम आम्हाला माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सांगितलं होते आणि त्याच्या माध्यमातून जवळपास 20 दिवस झाले विविध भागामध्ये कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाण्याचा एक प्रयत्न आणि खऱ्या अर्थानं समाजाची सेवा करण्याचं काम, नेत्र तपासणी, त्यांचे चष्मे, पण यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचे डॉक्टर आणि मशिनरी आपण पाहिली असेल, त्याच्यामधून समाजाला जी काही दृष्टी पाहिजे ती दृष्टी देण्याचं काम या माध्यमातून आमच्या शाखेच्या वतीने या ठिकाणी होत आहे आणि निश्चित याचा लाभ या भागातील नागरिकांनी निश्चित घ्यावा. नगर शहरातील प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक वॉर्डामध्ये आम्ही हे नेत्र तपासणी शिबिर आणि मोफत चष्मे वाटप हा कार्यक्रम आम्ही घेऊन जाणार आहोत. प्रत्येक भागामधील लोकांपर्यंत जाऊन लोकांना याच्यातून कुठंतरी एक मदत व्हावी. जे 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे शिवसेनेचं ब्रीद वाक्य आहे, त्या माध्यमातून खरं तर हे काम करण्याचं आम्ही सुरुवात केलेली आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.